आमचे नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
आहा, सुया घे, बिबो घे, काळीपोत घे माय, आंधळीला आरसा घे, टकलीला बकाल घे, सुतळी घे, बांबू घे, गुलाल घे, 3.5 मीटर कापड घे, नसलं खांदा करीत तर ते बी घे. वाडगे अक्का या गंगाबाई वाडगे माय, या रखमाबाई वाडगे माय, ए सोदे बाई, ए शोदे, राम्याची आई वाडगे माय, परशाची आई वाडगे माय, सल्याची आई वाडगे माय, आरचीची आई. आहा ए बाई तुला, ए बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल ग,
हे बाई तुला बुरगुंडा होईल ग, हे बाई तुला बुरगुंडा होईल ग,
आ बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल,
हे बाई तुला बुरगुंडा होईल ग, हे बाई तुला बुरगुंडा होईल ग.
आ बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा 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 होईल ग. या पांढऱ्या केसवाल्या म्हातारे तुला तुला, या टोपीवाल्या मामा तुला,
ए नत मौल मावशी तुला तुला,
ए गोऱ्या पानपोरा तुला बुरगुंडा होईल.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माय संजयाच्या वाडगे माय, राम्याच्या वाडगे माय, माद्याच्या वाडगे माय, पप्याच्या वाडगे माय, साध्याच्या वाडगे माय, ना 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 ना. या मधलं अक्का काय बघून राहिलं तिकडे? मक्का मक्का अर्धी भाकर वाढ, गडगड पेटला वाढ. तुला सोय देते, दोर देते, पिणं देते, डिस्कोचं मणी देते, दुरड डाळ देते, तुझ्या म्हाताऱ्याला खळकुळा देते. खेळवत बस. वाडगे हे माय. अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरुकुला घेऊन शकून सांगू आले, प्रेमाचे कुंकुमी भारी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. इकडे तर नुसतं ठोकळ्याचं ठोकळं बसलं की वाडाच्या नावानं बोंबा बोंब, वाडकी मामा वाडकी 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 काहीतरी वाडकी, या टुपीवाल्या मामा वाडकी वाडकी काहीतरी भिकाऱ्याला वाडकी. एखादं जुनं पान लुगडं घेऊन ये की. लगीन झालं का तुझं? लगीन झालं नाही झालं? करतो का माझ्या बरोबर? 2020 मध्ये एक ऑफर आहे बघ, एक ऑफर, एकावर एक फ्री, सिम कार्ड मोफत, इनकमिंग फ्री, किती बी कॉल कर, लाईन क्लिअर. वाडगे माय. इकडं बी नुसतं ठोकळ्याचं ठोकळं उभं राहिलं की वाडाय कोणापाशीच काय नाही वाटतं, सगळी माझीच भावकी दिसते भिकार चोट. वाडगे या मामा कुत्रा बांध की बोगताय ते बोगताय, बिन शेपटीच बोगताय. कुत्र्याला आणि चमच्यालाच लय जोर आला बघ. कुठल्या बी गावाचा चार कुत्रे आणि चार चमचा आहेतच. वाडगे हे माय ला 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 या मावशे वाडकी वाडकी वाड वाड, तुला काळे इट्यासारखा बुरगुंडा होईल, एवढा काळा होईल, एवढा काळा होईल, दिवसा सुद्धा बॅटरी लावून बघावं लागेल. वाडगे हे माय चहाची गाळण घे, वाची फणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे,
केसाडी फणिग मैना काळी पोत फणी घे, केसाडी फणिग मैना काळी पोत फणी घे,
केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत.
केसाडी फणिग मैना काळी पोत फणी घे, केसाडी फणिग मैना काळी पोत फणी घे,
एक सुबाना बाये, एक सबाना बाये, तुझ्या लाडक्या छबीला जुबा घे, घे ग माय राम्याची आय, आणि केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे,
केसाडी फणिग मैना काळी पोत फणी घे,
हा केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे.
केसाडी फणिग मैना काळी पोत फणी घे.
वाडगे माय. भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी विठेवर समचरण ठेवणी भक्ता लागी अवधोनी कर कटिबी राहिले से माया ऐसा शकून सांगितला संती जे जयकार केला एका जनार्दनी आनंद झाला माझा कुरकुला देखोनी माय. बुरगुंडा बुरगुंडा आणि बुरगुंडा. बुरगुंडा या शब्दाचा अर्थ काय हो? बुरगुंडा बुरगुंडा या शब्दाचा अर्थ व्यावहारिक अर्थ तुम्हाला मला वाटत असेल तुला मुलगा होईल, याला मुलगा होईल, त्याला मुलगा होईल, म्हातारीला होईल, म्हाताऱ्याला होईल, पोराला होईल, पोरीला होईल, पण त्याचा खरा अर्थ असा आहे भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. तुला भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. पण भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी विटेवरी समचरण ठेवणी भक्ता लागी अवधोनी करकटी उभी राहिले से माय. ऐसा शकून सांगितला संती जय जयकार केला एका जनार्दनी आनंद झाला माझा कुरकुला देखो माय. बुरगुंडा होल तुला बुरगुंडा होय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.